शापूरनंतर पालघरमध्ये लाखोच्या संख्येने हे समर्थक आहेत. हा आपला निर्धार मेळावा तो आयोजित झाला. कुठेतरी जे विरोधक आहेत त्यांच्या मनामध्ये मोठी धडकी निर्माण झाली, तर तुमच्यावर टीका करत आहेत.
विरोधक जे असतील त्यांनी ज्यांनी स्वतःच्या भावाची मुलं शिकवले असतील ते आमचे विरोधक आम्ही सांगू शकतो. ज्यांनी आपले सोडून आपल्या भावाच्या बायकोला डिलिव्हरीसाठी पाच लाख रुपये काढून दिले असतील तो आमचा विरोधक. हे कसले विरोधक आहेत? हे स्वतःचं पोट भरणारे सगळे पोट भरे, या घरातून त्या घरात जाणारे, हे कुठले आमचे विरोधक? कुठलाही आमचा विरोधक नाही आहे. आम्हाला इथला स्थानिक भूमिपुत्र, जो शिकलेला भूमिपुत्र आहे, ज्यांनी समाजाच्याकडं एक आशेने बघितलं पाहिजे, आपला कुटुंब हा समाज आहे, आई वडील आहेत, इथल्या मुलांच्या शिक्षणाबाबत, इथल्या रो- रोजगाराबाबत बघितलं पाहिजे. आज एम I D सीवर जगणारे कुठले आलेत राजकीय आमचे विरोधक? जे स्वतःच्या कमाईतले दहा टक्के वीस टक्के पैसे जरी जर लोकांना देत असतील, कुठला राजकारणी देत असेल तर तो आमचा विरोधक असेल. चिलेपिले आहेत ते काल आमच्या तलासरीला गेले होते, दोन चिलेपिले. एकदा तलासरीला एका सी बी एस ई शाळेसाठी त्या हॉटेलवाल्यांनी जागा दिली होती, तिथे जाऊन तंबू ठोकणारे हे कसले आमचे विरोधक आले? जे आदिवासींना शिक्षणापासून वंचित ठेवतात, जे इथल्या लोकांना आरोग्य सुविधेपासून वंचित ठेवतात, जे इथल्या रोजगारापासून वंचित ठेवतात, कंपनी.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.